तर कसं काय मंडळी, निवांत? जसं की मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो, सगळ्यात पहिले तर सांगा तुम्हाला मागचा ब्लॉग कसा वाटला. आणि त्याच्या एंडला सांगितलं होतं की आयकॉनिक एक get together type one day picnic म्हणा किंवा आढावा बैठक आयोजित केली Lonavla येथे. तर तिथेच जायला निघालोय. गाडीला जस्ट स्टार्टरच मारलंय. बार्बेक्यूची ग्रिल आणि बॅग दोन्ही गोष्टी ठेवलेत डिक्कीत. मस्तपैकी रामकृष्णवरून बार्बेक्यू आणणार आहे आणि नियोजन करणार आहे. स्टेट येऊन.
Hi bro, what's up?
आज करू व्हेज मासे फ्राय.
तुलाच फ्राय करणार, व्हेज मासे नाही फ्राय करणार, तुला फ्राय करणार.
आणलंय ना चिकन तंदूर, मस्त मसाला मसाला लावून.
ह्याला टाकू. माझ्यासोबत तुझी हिंमत आहे का?
वेदांतानी यांनी तर प्लॅन केलं ते
बस, पहिले मला दाखव मी कशी दिसते तुझ्या
चांगली दिसते. सांग आता.
होपलेस गिरी नको करूस तू.
तीन नंबर.
इन लोग के लिए लिया आपने, फिर भी नहीं लिया तो आप ले लेना, अपने लिए होना चाहिए.
तीन नंबर बंगला.
नंबर में नंबर.
असं नाही घ्यायचं ते, असं घेतलं ना मग ते काय, मग ते वेगळंच
तसं नाही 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 पहिलं कोणतं नंबर आहे नंबर.
नर्वस नर्वस होतो का?
नंबर में नंबर तीन नंबर तो तिथे
रावलेले मार खाशील.
नंबर में नंबर तीन नंबर. तर प्रॉपर्टी बघू शकताय ते,
कॅमेरा आला बघ ना कसं बोलतो, कॅमेरा आला बोल.
तर प्रॉपर्टी तुम्ही बघू शकताय.
बघितली पुढं.
या दोघांचं साठलोट आहे.
साकोरे व्हिडिओ द्या ना, काळजी करू नको,
नो फिल्टर असतं आपल्याकडं.
फिल्टर लावलं.
तर फायनली मजल दर मजल करत पोचलोय विलाला. आणि आता तुम्हाला एक टूर देतो विलाची. हे बघा, इकडून एंट्री आहे, इकडे हॉल आहे आणि इकडे स्विमिंग पूल आहे. Guys are chilling. वातावरण एक नंबर आहे, ॲज it is Lonavla जिंदाबाद. हा हॉल आमचा.
इकडे किचन आहे, डायनिंग टेबल. इकडे आहे फर्स्ट बेडरूम. वर अजून तीन बेडरूम आहेत आणि वरतनं व्ह्यू पण म्हणजे आहे बाल्कनी वगैरे. हा फर्स्ट बी नाव आहे.
पूल वगैरे, मजा आएगा.
इकडे एक बेडरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे. पहिले ना आम्ही दर आठवड्याला असा आमचा विलाचा राऊंड व्हायचाच पोरा पोरांचा, पण नंतर नंतर मग कामं प्रत्येकाची एवढी वाढायला लागली की ते सगळंच बंद पडलं होतं. आणि हॉटेल चालू झाल्यापासून ना कुठली ट्रिप होती ना काय होतं. आता हे येण्यासाठी पण जवळपास सहा सात महिन्यातून एकदा हा बोललोय या प्लॅनसाठी, नाही तर आयुष्याला प्रत्येक प्लॅनसाठी नाहीच बोलले आजपर्यंत. शिवाय दिल्या असत्या म्हणून आलोय. हे आलंय आपलं सामान सगळं जेवणाचं.
काय कळत नाही राव. रोस्ट काय असतं बाई? आता आपण आपला एक्सपिरियन्स बघ थांब.
बाकी चड्डी लय भारी तुझी. Cafe theme. कसं कसं
You know what time it is? Disco time.
நா இவானா நோ
मित्रांनो, करायचं का चालू?
யோ ப்ளீஸ் நா ப்ளீஸ் நா தம்பிங்களுக்கோசம் தம்பிங்களுக்கோசம் வா வா வா.
చిలకలూరి సింతామణి నా పేరంటే తెలియనోళ్ళు లేరే జానీ.
जनवरी में जब आएगी विंटर, ऑन कर लेंगे चाहत का हीटर। फरवरी जितनी छोटी रजाई, जिसमें करे हम छुपन छुपाई।
काय बोलायचं
तर गाईज, आम्ही आलोय Lonavla ला. म- लो-
झालं ते झालं झालं झालं. Skip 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 that part.
आता
तर आता मगाशी तर तीन टँकर पाणी टाकले फ्रेशवालं, तेव्हा आम्ही जाऊन टँक मध्ये आलोय. मजा येते, फुल वाईब आहे.
एक नंबर मजा येते. आम्ही अं, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी करत आहोत याच्यामध्ये.
चिंचेच्या
చేసరయ్యమని
ए गंगनाम आजा तू लाव.
Welcome back gang. काल लई मजा आली. संध्याकाळचे तुफान म्हणजे अडीच तीन वाजेपर्यंत नुसतं डान्स वगैरेच चालू होता. खूप मजा आली, गेम वगैरे पण खेळले. आणि ओरिजिनल प्लॅन होता की सकाळी निघायचं आपल्या आपल्या कामांना परत, पण थोडा मूड चेंज झाला आणि परत नंतर कधी टाईम भेटेल काय सांगता येत नाही, म्हणून मग आम्ही एक्सटेंड केला स्टे, पण विला चेंज केला आहे. आता दुसऱ्या लोकेशनला आलो आहे. या विलाचा पण टूर तुम्हाला मिळेल आता. तोपर्यंत हा सीन बघा. एवढा काय असा खूप खास वगैरे नाही आहे, पण मला ॲक्च्युली असंच म्हणजे नेचर खूप जास्त आवडतं, बघून पण शांतता मिळते. नुसतं त्या हिरवळीकडे बघितलं तरी ग्रीनच्या जेवढ्या शेड आहेत तेवढ्या सगळ्या तुम्हाला दिसतील, डार्क लाईट व्हॉटेवर. आणि समोर मस्त सकाळी त्या डोंगरांवरती ढगांची चादर होती, बघून पण शांत वाटतं. आणि म्हणून मग स्टे करायचं ठरवलं आहे परत. बाकीची जणं आहेत खाली, चार चार पाच जणं गेलीत रिटर्न, बाकी आम्ही सगळे थांबलो आहे. तर आज पण एकदम धमाल मस्ती होणार आहे, बघत राहा.
व्हेरी व्हेरी कूल, बहुत ही कूल है, ठंडा.
पीने के बाद ही जाएंगे भाई, पीने के बाद ही जाएंगे.
देवा पलटी मार.
चावी बोलली होती मी, आता आम्ही परत घ्यायला आलोय. दोन दिवस एवढे एन्जॉयमेंट मध्ये झाले.
परत एकदा राहायचं मन करतोय.
आता दोन दिवस तर आम्ही एवढी मजा केली की तुम्हाला वर्ड्स मध्ये एक्सप्रेस करू शकत नाही आम्ही.
समरी समरी दे, समरी.
एवढं निडेड होतं आमच्यासाठी हे ब्रेक.
Much needed.
मजा.
खाली रुपेश मिसळ, मिसळ मध्ये मिसळ, रुपेश मिसळ.
कुठं आलोय आपण?
नवीनच शिकलाय
नवीन आहे, Trending.
सारखं ना चिंगड्या बोले.
इथे लिहिलंय, काय लिहिलंय? आमची कुठेही शाखा नाही.
मग पुढे काय सल्ला देशील?
कुठं काय चालला नाही, चालला नको.
दे की सल्ला दे. बोला.
आता खाऊन बोलणार मी, लय भूक लागली.
ओके.
आवडती मिसळ रुपेश मिसळ.
मगाशी राहुल काय म्हणत होता, अरे आमची शाखा कुठेही नाही तर वाचून.
हा, मग टाका की, कोणी सांगितलं नाही.
राहुलचा सल्ला आहे की रुपेश मिसळच्या शाखा वाढाव्यात.
आणि
पाहिलं पाहिजे. त्यातली एक
ओनरनी तेवढं बघा, मनावर घ्या.
आणि थोडं चिंचवड एरियात येईल तर आपल्याला खायला बरोबर पडेल.
राहुलचं ऐका.
एवढं लांब यायला परवडत नाही.
आणि एक शाखा,
हा, एवढं
एक शाखा आमच्यासाठी पण राखीव ठेवा.
राखीव ठेव.
म्हणजे फ्रँचायझी घ्यायची.
फ्रँचाईज का बिझनेस?
फ्रँचायझी शंभर टक्के घेऊ शकतो.
पहिले फाईव्ह फ्लेवर्सला चालू द्या.
काही फ्लेवर तर चालणार.
पळणार.
शेट मध्ये शेट मयूर शेट.
माल आ गया, माल आ गया.
मला घ्या बाई, मला.
अक्षय कुमारची रेसिपी ना. भाई मेरा माल है, मेरा माल है.
आपल्या बघू ना माझं बघा ग बाय बाय, बघू ना माझं बघा.
एवढा मोठा स्पून
डब्बू
छोटा नाही म्हणा.
पकडून मला असं वाटलं बापरे.
डब्बू
कसं बघतंय.
एवढे अरे साखर आहे, टाक की पटकन, काय टाइमपास
हा ना, भूक लागली एकतर.
इथं बघून थांबवत नाही याला.
हे हा हो का.
तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला, आवडला का? मित्रमंडळींमध्ये असला ना आमचा असंच असतं ना, कसली लाज ना शरम, फुल एन्जॉय. आणि प्लॅन आता पहिल्यापेक्षा खूप कमी बनतात, त्यामुळे जेवढे बनतात त्याला आम्ही फुल वसूल करून टाकतो. ॲक्च्युली दोन दिवस होतो आम्ही Lonavla मध्ये, पण ब्लॉग एकाच दिवसाचा कॅप्चर केला आहे. नेक्स्ट डे पूर्ण एकदम शांतीत आराम केला आहे सगळ्यांनी. तुम्ही पण करा तुमच्या मित्रांसोबत प्लॅन आणि असले व्हिडिओ बनवत जावा, जेणेकरून पुढे जाऊन जेव्हा तुम्ही कधी एकत्र असताना बघताल तेव्हा त्या मेमरीज आठवतील. नुसतं ब्लॉग नाही आहेत तर मेमरीज क्रिएट करतोय आपण. चला भेटूयात पुन्हा, तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
लंदन ले जाऊंगा, पेरिस घुमाऊंगा, वर्ल्ड टूर करवाऊंगा.
स्वप्न सुंदरी.